काय रे नरेन, चार पैसे मिळाले नाहीत तोच लगेच उधळपट्टी करायला लागलास. आधी खूप कमव, मग खर्च कर पाहिजे तर. रामकृष्ण हे अगदी शुद्ध मनाचे सत्पुरुष होते. त्यांना कशाचाही मोह नव्हता की आसक्ती नव्हती. पैशाला तर ते स्पर्शही करत नसत. त्यामुळे शिष्यांच्या मनात त्यांच्याविषयी आदर होता. पण तरीही ते सांगत, गुरुविषयी आंधळी श्रद्धा मनात ठेवू नये. सावकार प्रत्येक नाणं खणखण वाजवून खरं आहे की नाही ते तपासून घेतो, तसंच आपण गुरु खरा आहे की खोटा हे तपासून घ्यावं. एकदा नरेंद्रने त्यांची अशी परीक्षा घ्यायचे ठरवले. ते स्नानाला गेले असताना त्याने त्यांच्या बैठकीखाली रुपयाचे एक नाणे ठेवून दिले. थोड्या वेळाने रामकृष्ण परत आले आणि बैठकीवर बसले. पण बसताक्षणी जणू एखादा विंचू चावावा तसे ते ताडकन उठले. बैठकीची चादर बाजूला करून त्यांनी पाहिले तो तेथे एक रुपया ठेवलेला. त्यांना फार धक्का बसला आणि ते अस्वस्थ झाले. कोणी ठेवला हा रुपया इथे? त्यांनी विचारले. नरेंद्र जवळच उभा होता. त्याने रामकृष्णांची क्षमा मागितली आणि म्हणाला, आपल्या मनात पैशांविषयी आसक्ती अजिबात नाही असं आपण नेहमी म्हणता. आपली तशी परीक्षा घ्यावी म्हणून मीच हा रुपया ठेवला होता. क्षमा करा मला. रामकृष्ण म्हणाले, क्षमा कशाला मागतोस? तू काहीही चूक केलेले नाहीस. गुरुला गुरु म्हणून स्वीकारण्यापूर्वी त्यांची अशी परीक्षा अवश्य घेतली पाहिजे. आपली निष्ठा अशीच सत्यावर असली पाहिजे, गुरूंच्या शब्दावर नाही. या घटनेमुळे रामकृष्णांचे नरेंद्रवरचे प्रेम वाढीला लागले आणि नरेंद्रची गुरुनिष्ठासुद्धा वाढीला लागली. आपल्या गुरुची परीक्षा शिष्याने घ्यावी हे जसे खरे, तशीच गुरुनेही शिष्याची परीक्षा घ्यायला हवी. आपण जे श्रेष्ठ ज्ञान त्याला देणार त्याला तो लायक आहे की नाही हे गुरुने बघायला हवे. नरेंद्रची अशी परीक्षा पाहण्यासाठी रामकृष्ण नरेंद्रला एके दिवशी म्हणाले, हे बघ नरेन, मला कालीमातेने काही चमत्कार करण्याच्या सिद्धी दिल्या आहेत. मी त्या आज तुला द्याव्यात म्हणतो. हव्यात का त्या तुला? नरेंद्र म्हणाला, सिद्धी आणि चमत्कारांचा मला काय फायदा? मला त्यातून देव भेटणार आहे का? रामकृष्ण म्हणाले, नाही, सिद्धींमुळे काही तुला देव भेटणार नाही, पण या जगातली कोणतीही वस्तू तुला मागता क्षणी मिळेल. नरेंद्र लगेच उत्तरला, मग नकोत मला तुमच्या त्या सिद्धी. मला देव हवाय, तो फक्त मला भेटवा. नरेंद्रचे हे बोलणे ऐकून रामकृष्णांना फार आनंद झाला. आपल्या शिष्याची तळमळ किती तीव्र आणि प्रामाणिक आहे हे त्यांना कळून चुकले.
आपल्याला देवाचा साक्षात्कार व्हावा अशी नरेंद्रची इच्छा तीव्र होत असतानाच इकडे रामकृष्णांची प्रकृती खालावत होती. एके दिवशी रात्री घरी वकिलीचा अभ्यास करीत बसलेला असताना नरेंद्र खूप अस्वस्थ झाला. रामकृष्णांना भेटून आपण समाधीचे ज्ञान ताबडतोब प्राप्त केले पाहिजे असे त्याला तीव्रपणे वाटले. तो तसाच उठला आणि पावसात भिजत रामकृष्णांकडे पोहोचला. त्याची ती तळमळ पाहून रामकृष्ण म्हणाले, तुला ईश्वर प्राप्ती होईल, समाधीचाही लाभ होईल, पण जरा थांब, अजून वेळ आलेली नाही. नरेंद्र म्हणाला, पण आपली प्रकृती ठीक नाही, ती वेळ येण्याच्या आधीच आपण हे जग सोडून गेलात तर? रामकृष्ण विचारमग्न झाले. मग थोड्या वेळाने त्याला म्हणाले, ठीक आहे, तू अशा अशा प्रकारे साधना करायला लाग. असे म्हणून त्यांनी त्याला साधना कशी करायची ते सांगितले. नरेंद्र त्यानुसार साधना करू लागला. ती करताना आपल्या अंगात एखादी दैवी शक्ती संचार करू लागली आहे असे त्याला वाटू लागले. तिचा पडताळा पाहावा म्हणून एके दिवशी त्याने आपला गुरुबंधू काली याच्या अंगाला स्पर्श केला. त्याबरोबर कालीला अंगातून जणू वीज वाहत आहे असे जाणवले आणि नंतर त्याचे भान हरपले. पलीकडच्याच खोलीत रामकृष्ण होते. त्यांनी अंतर्ज्ञानाने हे सर्व जाणले. लगेच नरेंद्रकडे येऊन ते म्हणाले, काय रे नरेन, चार पैसे मिळाले नाहीत तोच लगेच उधळपट्टी करायला लागलास. आधी खूप कमव, मग खर्च कर पाहिजे तर. त्यांच्या या रागवण्याने नरेंद्र शर्मिंदा झाला. आपले अंतिम साध्य गवसण्यापूर्वीच मिळालेल्या सामर्थ्याचा असा दुरुपयोग केला तर तिथवर कधीच पोहोचता येणार नाही, हा धडा त्याला मिळाला. पुन्हा त्याने असा प्रयोग कधी केला नाही. रामकृष्णांचे ते अखेरचे दिवस होते. उर्वरित आयुष्यात आपल्या शिष्यांना जास्तीत जास्त अध्यात्मज्ञान द्यावे ही त्यांची मनीषा होती. निर्विकल्प समाधी ही आध्यात्मिक साधनेतील अंतिम पायरी असते. अनेक शिष्यांना त्यांनी या पायरीपर्यंतचे अनुभव दिले होते. आपल्याला मात्र गुरुजींनी निर्विकल्प समाधीच्या अनुभवापासून लांब ठेवले आहे अशी रुखरुख नरेंद्रला लागून राहिली होती. एके दिवशी नरेंद्र ध्यानाला बसलेला असताना त्याला असे जाणवू लागले की आपल्या भोवतालचे सारे जग एक दिव्य अशा तेजात विरघळून जात आहे. सारे जगच नव्हे तर त्याचा स्वतःचा देहही ह्या तेजात विरघळून जात आहे. तो एकदम ओरडला, अरे हे काय होत आहे मला? आणि तो जमिनीवर कोसळला. ओरडणे ऐकून बाकीचे शिष्य धावत त्याच्याकडे गेले आणि पाहिले तर नरेंद्र जमिनीवर झोपलेला आणि त्याचा श्वासही बंद. ते लगेच घाबऱ्या घाबऱ्या धावत रामकृष्णांकडे गेले आणि नरेंद्र मेल्याचे त्यांनी त्यांना सांगितले. रामकृष्ण मात्र हसतच होते. ते म्हणाले, राहू दे त्याला तसेच, फार दिवस माझा पिच्छा पुरवला होता त्यांनी यासाठी.
बऱ्याच वेळाने नरेंद्रची ती निर्विकल्प समाधी उतरली. भानावर आल्यावर तो धावतच रामकृष्णांकडे गेला आणि त्यांच्या चरणी त्याने साष्टांग दंडवत घातला. झालं ना आता तुझ्या मनासारखं? आता काही इच्छा राहिली नाही ना? रामकृष्णांनी विचारले. नरेंद्र म्हणाला, आता फक्त एकच इच्छा आहे, मी सदैव या निर्विकल्प समाधीच्या स्थितीतच असावे. रामकृष्ण काहीसे रागवून म्हणाले, किती स्वार्थी आहेस रे तू. तुला फक्त तुझ्या एकट्याचीच मुक्ती हवी आणि या अवतीभोवतीच्या लक्षावधी बांधवांचं काय? त्यांना कोण मुक्ती मिळवून देणार? आणि मग समजावणीच्या सुरात त्यांनी नरेंद्रला सांगितले, हे बघ, या लक्षावधी बांधवांची काळजी तुला घ्यायची आहे, त्यांना मार्ग दाखवायचा आहे. तू वटवृक्ष हो, विशाल हो, तुझ्या सावलीत अनेकांना आश्रय मिळू दे. आईने तुझ्यासाठी काही कार्य योजले आहे, त्यासाठी तुला स्वतःचा मोक्ष सोडून द्यावा लागेल. म्हणूनच आज घेतला तेवढा निर्विकल्प समाधीचा अनुभव पुरे झाला. आता त्याला कुलूप लावायचं आणि त्या कुलपाची किल्ली मी माझ्याकडे ठेवणार आहे. तुझं कार्य पूर्ण झालं म्हणजे मग ती किल्ली मी तुला देईल तुझ्या अंतकाळी. निर्विकल्प समाधीचा अनुभव कुलूपबंद होणार म्हणून नरेंद्रला एकीकडे वाईट वाटत होते, पण त्याचवेळी आपल्या गुरूंचा लक्षावधी बांधवांविषयीचा कळवळा, त्यांच्यासाठी काही कार्य केले पाहिजे ही त्यांची तळमळ, आपल्या हातून हे कार्य व्हावे अशी त्यांची व्यक्त केलेली इच्छा यामुळे तो भारावूनही गेला होता. हे कार्य नेमके कोणते हे न कळल्यामुळे तो काहीसा संभ्रमातही होता. नंतर एके दिवशी रामकृष्णांनी सगळ्या शिष्यांना एकत्र बोलवून, माझ्यानंतर नरेंद्र तुमचा प्रमुख, तोच तुम्हाला मार्ग दाखवेल असे सांगितल्याने त्याच्यावर अधिकच मोठी जबाबदारी येऊन पडली. अठराशे शहाऐंशीचा ऑगस्ट महिना. रामकृष्ण घशाच्या कर्करोगाने आजारी होते. दुखणे अगदी शेवटच्या टप्प्यात आले होते. आपला अंतकाळ जवळ आला आहे हे त्यांच्या लक्षात आले. नरेंद्रवर त्यांनी पुढच्या काळातील नेतृत्व सोपवले होतेच, पण चौदा ऑगस्टला काशीपूर उद्यानातील त्या निवासस्थानीच त्यांनी आपली सर्व आध्यात्मिक शक्ती नरेंद्रमध्ये संक्रमित केली, त्याला देऊन टाकली. आज मी माझ्याजवळचे सर्व काही तुला देऊन टाकले आहे. मी आता भिकारी झालो आहे, असे ते नरेंद्रला म्हणाले. पंधरा ऑगस्टच्या रात्री त्यांची प्रकृती फारच खालावली. सारे शिष्य त्यांच्या भोवती हताश होऊन बसले होते. त्यावेळी नरेंद्रच्या मनात विचार आला, रामकृष्ण नेहमी म्हणत असत की मी राम आणि कृष्ण यांचाच कलियुगातील अवतार आहे. खरे असेल का हे? रामकृष्णांनी नरेंद्रला जवळ बोलवले आणि त्याला म्हणले, नरेन, अजून संदेह आहे तुझ्या मनात? पुन्हा एकदा सांगतो, नीट ऐक. जो त्या काळचा राम, त्या काळचा कृष्ण, तोच हा आजचा रामकृष्ण आहे.
विजेचा झटका बसावा तसा नरेंद्र चमकला. त्याच्या मनातला संदेह त्या परिस्थितीतही रामकृष्णांनी ओळखला होता आणि त्याला स्पष्ट शब्दांमध्ये उत्तर दिले होते. नरेंद्रने नतमस्तक होऊन हात जोडले. सोळा ऑगस्ट अठराशे शहाऐंशीला रामकृष्णांनी देहत्याग केला आणि महासमाधी घेतली. अशाच विवेकानंदांच्या छान छान गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.